नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत मिरजमधील बेडग या ठिकाणी. तर या साहेबांनी आपलं शुभारंभ पेरू स्पेशल किट हे वापरलेलं आहे. वापरलं कसं, फेसबुकवरून नंबर भेटला, त्यांनी कॉल केला. कॉल केल्यानंतर त्यांना विश्वास नव्हता रिझल्ट आहे की नाही. मग त्यांनी ते पेमेंट करून पाठवलं, त्यांनी वापरलं आणि ते पण ऐन उन्हाळ्यात वापरलं. मेच्या सर्रास बहुत खूप टेम्परेचर होतं, तर त्या टेम्परेचरमध्ये वापरलं तरीसुद्धा त्यांना खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. तर पानं वाळायचा प्रॉब्लेम होता, काळोखीचा प्रॉब्लेम होता, तर ते स्वतः सांगतील की अजून काय काय बदल झाला. तर नमस्ते, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
नमस्ते. मी अनिल राजेंद्र वांढरे, राहणार मिरज. माझी शेती बेडग येथील बेडगमध्ये आहे.
500 झाडाचा प्लॉट आहे.
500 झाडांचा प्लॉट आहे. मी शुभारंभ पेरू किट वापरलं, 2 महिन्यापासून वापरलं. एक डोस झाला, म्हणजे 4 डोस झाले, एक किट वापरले. त्याचा रिझल्ट मला चांगला आला आहे. पानं जरा म्हणजे करपण्याचं प्रमाण होतं. मी फेसबुकवरून नंबर मिळवला, त्या नंबरवर कॉल करून पेमेंट करून मी किट मागवलं. तर मला किटचा रिझल्ट चांगला लागला आहे, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं.
याच्या व्यतिरिक्त काय वापरलं का?
याच्या व्यतिरिक्त काही वापरलं नाही. एखादा रसायनचा डोससुद्धा मी ड्रीपद्वारे सुद्धा सोडला नाही किंवा ड्रिंचिंगसुद्धा केलं नाही.
बघा मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त काय वापरलं नाही, खूप चांगला रिझल्ट आहे. तर पेरूसाठी नक्कीच वापरा शुभारंभ पेरू स्पेशल किट.